अनिलनगरमध्ये महिलांचा सन्मानाचा सण, हळदी कुंकवातून समाजभान आणि उत्साहाचा संगम. जानेवारी महिन्यात साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांतीचं औचित्य साधत अनिलनगर इथं महिलांच्या सन्मानाचा एक आगळा वेगळा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. युवक नेते विनायक सोनटक्के मित्र परिवाराच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी महिलांचा आदर व सन्मान जपणारा हळदी कुंकू कार्यक्रम भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजसेविका प्रज्ञा विनायक सोनटक्के यांनी भूषवले, तर पंढरपूर मंगळवेढ्याच्या नेत्या अमृताताई प्रणव परिचारक या प्रमुख उपस्थित होत्या. याशिवाय विद्यमान नगरसेविका तेजश्री रोहित पांडकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा वर्षाराणी शिंदे, सुरेखा नागेश जाधव आणि रेश्मा कृष्णा कवडे यांची मान्यवर म्हणून उपस्थिती लाभली. कार्यक्रमात महिलांचा सन्मान करताना केवळ औपचारिकता न ठेवता आनंद, सहभाग आणि आपुलकीचं वातावरण निर्माण करण्यात आले. उखाणे, मनमोकळ्या गप्पा अशा विविध उपक्रमांमुळे कार्यक्रमात चैतन्य ओसंडून वाहत होते. या उपक्रमामुळे महिलांना आपले विचार मांडण्यासाठी आणि एकमेकींशी संवाद साधण्यासाठी एक वेगळं व्यासपीठ मिळाले. याप्रसंगी अमृताताई परिचारक यांनी कोणतंही राजकीय अस्तित्व नसताना शून्यातून समाजकार्य उभे करणाऱ्या सोनटक्के परिवाराच्या कार्याचं विशेष कौतुक केले. सामाजिक बांधिलकी जपत सातत्यानं राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांमुळे सोनटक्के परिवार हा प्रभागातील विश्वासाचा केंद्रबिंदू ठरत असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमानंतर प्रभागातील नागरिक व महिलांनी युवक नेते विनायक सोनटक्के आणि संपूर्ण सोनटक्के परिवाराचं तोंड भरून कौतुक केले. मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती लाभलेल्या या कार्यक्रमानं अनिल नगरमध्ये मकर संक्रांतीचा उत्सव केवळ सण म्हणून नव्हे, तर महिलांचा सन्मान आणि सामाजिक एकतेचं प्रतीक म्हणून साजरा झाल्याचं चित्र दिसून आले.